नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो टाटा सुमो विक्टा गाडी. मॉडेल दोन हजार आठचा आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. गाडीला पॉवर स्टेअरिंग आहे, प्लस फोर चार वर्ष गाडीचा फिटनेस व्हॅलिड आहे. एक लाख साठ हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे त्र्याहत्तर पन्नास साठ चौऱ्याऐंशी एक्क्याण्णव नंबर आहे. आपल्या चॅनलच्या ग्रुपवरती गाडी आलेली आहे, त्याचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर ज्यांना गाडी आवडत असेल, कॉन्टॅक्ट नंबर आपण डिस्प्लेवरती दिलेला आहे. त्र्याहत्तर पन्नास साठ चौऱ्याऐंशी एक्क्याण्णव नंबर आहे. नेक्स्ट गाडी आहे टाटा सुमो ए वन गाडी आहे. दोन हजार अकराचं मॉडेल आहे. गाडीचा नंबर एम एच बावीस पी झिरो पाचशे साठ नंबर आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. गाडीला सीट कुशन नवीन घातलेलं आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख पंचावन्न हजार रुपये. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे याचा शहाण्णव पासष्ट शहात्तर तीन हजार तीन नंबर आणि सेकंड कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याऐंशी एकोणतीस अठ्ठ्याहत्तर एक्क्याऐंशी पासष्ट नंबर आहे. नंबर मित्रांनो डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडेल तुम्ही कॉल करून सरांच्याकडून डिटेल्स घेऊ शकताय. टाटा सुमो ए वन गाडी दोन हजार अकरा मॉडेलची गाडी आहे. दोन लाख पंचावन्न हजार रुपये गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे. मित्रांनो, चॅनलवरती जर आपल्या नवीन व्हिजिट केला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. रोज डेली सकाळी न चुकता एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केला जात असतो, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना फॉरवर्ड करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच जाता तर लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केलं चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. मारुती सुझुकीवाल्याची अल्टो गाडी आहे एल एक्स आयमध्ये. गाडीचा नंबर आहे M H zero nine B M सत्त्याण्णव चोपन्न नंबर आहे. मॉडेल दोन हजार अकराचा आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहे. म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. पॉवर स्टेअरिंग आहे. फुल ए सीमध्ये गाडी आहे. नवीन सीट कुशन गाडीला घातलेलं आहे. सेंटर लॉक रिमोट सिस्टम आहे. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे एक लाख पासष्ट हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोटी रोड, कोल्हापूर इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. नंबर मित्रांनो डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर तुम्हाला दिसत असतो त्याच नंबर संपर्क केला तर तुम्हाला सर्व डिटेल्स भेटून जातील. अल्टो एल एक्स आय गाडी आहे. एम एच बाराचं पासिंग गाडीचं आहे. इन्शुरन्स गाडीला व्हॅलिड आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. पॉवर स्टेअरिंग गाडीला ए सी आहे. लेदर सीट कुशन आहे. टायर गाडीला पंच्याहत्तर टक्केमध्ये आहेत. म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. फुल्ल कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन याचं असणार आहे कोल्हापूर धामोड येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. त्र्याण्णव एकोणसाठ चौऱ्याऐंशी झिरो एक एक्केचाळीस नंबर आहे. सेकंड कॉन्टॅक्ट नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर छत्तीस पंचवीस पंच्याऐंशी नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडेल तुम्ही कॉल करून सर्व डिटेल्स सरांच्याकडून घेऊ शकताय आणि गाडीचा व्यवहार करून घेऊ शकताय. यासोबतच मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत त्या गाडीचा व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. बऱ्याच कमेंटनुसार आपण गाड्यांचा व्हिडिओ अपलोड करत असतो, तर तुम्हाला जी कोणती गाडी हवी असेल ते आपल्याला कमेंटमध्ये कळवा. नेक्स्ट गाडी आपल्याला मारुती सुझुकीवाल्यांची अल्टो एल एक्स आयमध्ये गाडी आहे. दोन हजार बाराचं मॉडेल, सेकंड ओनरमध्ये.
इन्शुरन्स गाडीचं संपलेलं आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. एकोणऐंशी हजार किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. एक लाख ऐंशी हजार गाडीचे प्राईस कोट केलेले आहे. निगोशिएबल असणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर यांचा आहे एक्क्याण्णव तीस एकोणतीस डबल झिरो झिरो एक नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडेल तुम्ही कॉल करून सरांच्याकडून डिटेल्स घेऊ शकता आणि गाडीचा व्यवहार करून घेऊ शकताय. याच्यामध्ये निगोशिएबल कमी किती केले जातील तुम्ही चौकशी करून घेऊ शकताय. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. जाता तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन व्हिजिट केलं चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम.